महाराष्ट्राच्या Bhumi abhilekh विभागाने शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. 1 ऑगस्ट 2025 पासून सातबारा, 8अ उतारे आणि इतर जमीन कागदपत्रे फक्त 15 रुपये शुल्कात व्हॉट्सॲपवर उपलब्ध होणार आहेत. महाभूमी पोर्टलवर मोबाईल नोंदणी करून ही डिजिटल सेवा मिळवता येईल, ज्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ, पैसा वाचेल आणि फसवणुकीला आळा बसेल. 15 जुलैपासून प्रायोगिक तत्त्वावर सुरू होणारी ही योजना संपूर्ण राज्यात पारदर्शक आणि सुरक्षित कागदपत्र सेवा प्रदान करेल. महाराष्ट्रातील शेतकरी आणि नागरिकांना आता जमिनीशी संबंधित कागदपत्रासाठी महा ई सेवा केंद्रावर रांगा लावायची गरज नाही. Bhumi abhilekh विभागाने एक नवीन डिजिटल सुविधा सुरू केली आहे, ज्याद्वारे सातबारा, 8अ उतारे, फेरफार नोंदी आणि ई-रेकॉर्ड्स थेट व्हॉट्सअपवर मिळतील. ही सेवा फक्त 15 रुपये शुल्कात उपलब्ध होईल, ज्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा वाचेल, तसेच कागदपत्रे गैरवापराची भीती कमी होईल. या सेवेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना महाभूमी पोर्टलवर जाऊन आपला मोबाईल क्रमांक नोंदवावा लागेल. नोंदणीसाठी एकदाच 50 रुपये शुल्क आणि जमिनीच्या मालकीचा पुरावा द्यावा लागेल. मोबाईल क्रमांक OTPद्वारे पडताळला जाईल. नोंदणी पूर्ण झाल्यावर सातबारा, 8अ उतारे, फेरफार नोंदी आणि ई-रेकॉर्ड्स डिजिटल स्वरूपात व्हॉट्सॲपवर डाउनलोड करता येतील. या सेवेमुळे जमिनीच्या नोंदीत बदल झाल्यास मालकाला तात्काळ सूचना मिळेल, ज्यामुळे फसवणुकीला आळा बसेल. तसेच जमिनीशी संबंधित कायदे आणि प्रक्रियेबाबत प्रश्नोत्तर स्वरूपात मार्गदर्शन मिळेल. ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन असल्याने मध्यस्थांचा हस्तक्षेप टळेल आणि कागदपत्रे अधिक सुरक्षित आणि विश्वसनीय असतील. ही सेवा 15 जुलैपासून प्रायोगिक तत्त्वावर सुरू होईल आणि 1 ऑगस्टपासून संपूर्ण राज्यात लागू होईल. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.